2 रुपयामध्ये शिवभोजन थाली लाखो नागरिकांना दिली. फक्त मोमबत्ती लगाव, थाली बजाव याच्याकडे काही केलं नाहीये.
फक्त बाळासाहेबांचं नाव काढतात. अरे तुमच्यात दम आहे ना, साहेबांचं नाव काढू नका आणि स्वतः तुम्हाला करायचं ना स्वतःच्या ह्याच्यानी करा.
मी उद्धव साहेबांना खूप खूप शुभेच्छा देईन की त्यांनी परत एकदा मुख्यमंत्री व्हावं.
आजपर्यंत आम्ही बाळासाहेब ठेवलेले आहेत, तर का आम्हाला पद येतात, आम्ही त्या पदाला भुकेले नाहीयेत.
आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
कार्यकर्त्यांचा उत्साह इथे पाहू शकता आहात. आता त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.
आज या ठिकाणी शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे भाग्यविधाते, गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, वारकऱ्यांचे कैवारी आणि कोरोना काळामध्ये या महामानवाने फक्त जनतेचा जीव कसा वाचेल याच्याकडे लक्ष दिलं आणि अनेक असंख्य नागरिकांचा जीव त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून वाचवलेला आहे. हे सर्व माहिती आहे, हे काही नाकारता येत नाहीये. 2 रुपयामध्ये शिवभोजन थाली लाखो नागरिकांना दिली. फक्त मोमबत्ती लगाव, थाली बजाव याच्याकडे काही केलं नाहीये. कोरोनाच्या महामारीमध्ये नागरिकांचा जीव वाचवण्यासाठी त्यांनी ऑक्सिजनची प्लांटची उभारणी केली. असंख्य बेड त्यांनी रुग्णांसाठी मोफत उपलब्ध करून दिले. तसेच तोक्ते वादळ झालं होतं, मच्छी बांधव हे घरापासून वेगळे झाले होते, त्यांच्या बोटी समुद्रात गेल्या होत्या, त्यांचं पुनर्वसन करण्याचं काम या थोर पुरुषांनी केलेलं आहे. आज आमच्या विभाग क्रमांक 9च्या वतीने आमचे विभाग प्रमुख प्रमोदजी शिंदे, आमचे एकनिष्ठ कार्यतत्पर आमदार प्रकाशभाऊ फातर्पेकर आणि आम्ही सर्व शिवसेनेचे, युवासेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी साहेबांच्या दीर्घायुष्यासाठी त्यांना उज्ज्वल आयुष्य लाभू दे म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना देवाकडे, आई जरीमरी गावदेवीकडे प्रार्थना करून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी रांगेत आम्ही आलेलो आहे. तुम्ही बघितलं असेल, जेवढी या ठिकाणी गर्दी आहे त्याच्यापेक्षा जास्त गर्दी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्या बाहेर रांग लागलेली आहे. मी या ठिकाणी माझ्या कुटुंबाच्या वतीने शिवसेना शाखा छत्रपती शिवाजी महाराज चौक पांजरापोळ शिवसेना उद्धव balasaheb thackeray यांच्या वतीने, महिला पुरुष सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आई जरीमरीकडे पुन्हा एकदा प्रार्थना करतो, त्यांना निरोगी, उज्ज्वल आणि उदंड आयुष्य मिळू दे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आणि बंडखोरीनंतर uddhav thackeray तुम्हाला कसे जाणवतात?
बघा कसं आहे, ज्यांनी बंडखोरी केली काय त्यांचं कर्म त्यांच्याकडे, त्यांच्या कर्माची फळं त्यांना मिळतातच आहे. तुम्ही बघितलं असेल दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार आणि आताचे आमचे लोकप्रिय खासदार अनिलजी देसाई यांनी असंख्य मतदान घेऊन त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पैसा हातोरात ओतला गेला, फक्त निष्ठा त्या ठिकाणी प्राणाला लागून निष्ठावंत मतदारांनी आणि शिवसैनिकांनी उद्धव साहेबांचे पाठबळ देऊन या ठिकाणी विधान परिषदेचे आमदार देखील अनिल परब साहेब निवडून आले, शिक्षण समितीचे जमो अभ्यंकर निवडून आले आणि येणाऱ्या विधानसभेवर आणि महानगरपालिकेवर छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
पक्षप्रमुख म्हणजे उद्धवजी balasaheb thackeray. आज अख्ख्या महाराष्ट्राने त्यांनी एवढी सेवा केलेली आहे, हे कोणी करणार पण नाही. करतात सेवा म्हणून त्यांच्यावरती जळतात, करू शकणार नाही. अरे डोक्याची एक केस सुद्धा ती काढू शकत नाही. आज या देशाला, अख्ख्या महाराष्ट्राला संपूर्ण उद्धव साहेबांचं, बाळासाहेबांचं एवढे नाव काढतात, काही होत तर नाही, फक्त बाळासाहेबांचं नाव काढतात. अरे तुमच्यात दम आहे ना, साहेबांचं नाव काढू नका आणि स्वतः तुम्हाला करायचं ना, स्वतःच्या ह्याच्याने करा. अरे कुत्र तुम्हाला विचारत नाही. मी स्वतः तुम्हाला सांगते, हिंदू हृदय सम्राट आणि पक्षप्रमुख उद्धवजी balasaheb thackeray आणि आपले युवा नेते आदित्यजी balasaheb thackeray आज एवढी एवढी म्हणजे एवढी स्वतःची आणि पक्षाची, आपल्या संघटनेची एवढी हे करतात की म्हणतात ना, तोंडातून शब्द निघत नाही. कधी कधी मन भरून येतं. का भरून येतं की एवढ्या संघटनेने का आपल्याला दिलेलं नाही. लोक करतात, कोणी करतात किंवा नाही करतात, आम्हाला सर्वीकडे मागतात पण आम्ही मागत नाही. आजपर्यंत आम्ही बाळासाहेब ठेवलेले आहेत, तर का आम्हाला पद येतात, आम्ही त्या पदाला भुकेले नाहीयेत कुत्र्यासारखे, दिले खायला की चालले पळत, अजिबात नाही. पण हिंदू हृदय सम्राट पक्षप्रमुख आज एवढे करतात. अरे balasaheb thackeray म्हणजे कोणी मी साहेबांचं नाव घेतात आणि माझा पक्ष, माझा पक्ष आहे, त्यांच्यात दम? अहो, काहीच दम नाही हो त्यांच्यात. विचार करा, विचार केला ना तुमचं डोकं फुटेल आणि घरात बसेल. त्यांनी एवढा विचार करावं. परत याच्या परत बाळासाहेबांचं, उद्धव साहेबांचं, आदित्य साहेबांचं कधी नावही काढू नका. आमच्यासमोर तर अजिबात काढू नका. आमच्यासमोर आले की होऊन जाऊ द्या, मग काय होतं ते बघत राहावं. आणि उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या आम्ही खूप खूप महिला आघाडी सर्वांच्या शिवसैनिकांच्या जन्मानिमित्त आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. हीच आमची सदिच्छा.
मी उद्धव साहेबांना खूप खूप शुभेच्छा देईन की त्यांनी परत एकदा मुख्यमंत्री व्हावं आणि आता शिवसेनेला असंच अजून पुढे पुढे वाढवत राहावं, जसे ते वाढवत आले आहेत. बाळासाहेबांनंतर आमच्यासाठी ते प्रेरणास्थान आहेत आणि असंच त्यांना विधानसभेमध्ये, महापालिकेमध्ये यश मिळावं हीच मी इच्छा व्यक्त करते.
त्यांच्या वाढदिवसाच्या आयुष्याच्या पुढच्या पिढीला, पुढच्या आयुष्यात त्यांचं सुख समृद्धीने आणि वाटचालीचं सुख समृद्धीचं जावं.
शुभेच्छा, त्यांनी निरोगी राहावं आणि महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री व्हावं अशी माझी अपेक्षा आहे. खूप चांगलं काम करतात त्यांनी. कोरोना काळात खूप छान काम केलं आणि त्यांना शेतकऱ्यांसाठी काम केलं. गोरगरीब जनतेची त्यांनी खूप जाण आहे. आतापर्यंत करत आले सगळं ते. नाही, हे उद्धव साहेबच यावे असं. आता तर आम्ही लोकसभेमध्ये हे केलं, जिंकलोच आहे ना, म्हणजे आपण जिंकावं.